नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि। कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी जळाली कारुण्य सिंधू भव दुःख हरी तुझवीन शंभो मज कोण तारी। शांतिगिरीजी महाराज की, सब संतन की, सनातन धर्म की, संकट मोचन हनुमान की, सियावर रामचंद्र की, धर्म की, धर्म का, विश्व का, प्राणियों में गो माता की 2 मिनिटं भजन करू आणि 2च मिनिटात ही सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करू.
रक्षा करो.
<clears throat> हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव.
सर्वांनी.
काशी विश्वनाथ गंगे.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
ओ सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन.
जनार्दन जनार्दन.
सर्वांचे हात असे वरती
जनार्दन जनार्दन.
आणि म्हणण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी. टाळी पण वाजली पाहिजे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम
सर्वांनी टाळी.
राम कृष्ण हरी.
वा वा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
ओम नमः शिवाय बोलो ओम नमः शिवाय, ओम जनार्दनाय बोलो ओम जनार्दनाय.
ओम नमः शिवाय बोलो ओम नमः शिवाय, ओम जनार्दनाय बोलो.
नमः पार्वती पते हर हर महादेव. शिवस्वरूप राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं आशीर्वादाने आज परिक्रमावासी परिक्रमा पूर्ण करून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं खरंच टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करूया. त्या निमित्तानं हा भव्य दिव्य सोहळा आपण आपल्या डोळ्याने अनुभवतो आहोत, आपल्या अंतकरणात आणि आपल्या डोळ्यात साठवतो आहोत.
साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्याची सरली वेर जर झालं सफळ व्यापार. खऱ्या अर्थानं आज आम्हाला एवढा आनंद आहे, आज व्यासपीठावर राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचे कृपापात्र शिष्य, आदरणीय, वंदनीय, पूजनीय, आमच्या महाराष्ट्रात अख्ख्या भारताला ज्यांचं भूषण आहे, त्यांचं कार्य आहे, ज्यांचं रात्रीचा दिवस बाबाजींच्या कार्यासाठी फक्त अखंड जीवन फक्त सद्गुरूंचं कार्य करायचं आहे, असे आदरणीय, वंदनीय, पूजनीय बाबाजींचे उत्तराधिकारी स्वामी जगद्गुरु शांतिगिरी महाराजांचं टाळ्याच्या गजरात आपल्याला स्वागत करायचं आहे. लक्षात राहू द्या की आज आम्ही ऐकायचो जगद्गुरु शंकराचार्य, बरोबर आहे का नाही? आम्ही ऐकायचो जगद्गुरु तुकाराम महाराजजी आहे, परंतु जगद्गुरु कृष्ण वंदे जगद्गुरु हे ऐकलं, पण आमच्या बाबाजींनी आमच्या परिवारात पूर्ण भारताला जे आमच्या डोळ्यात आदर्श होईल ते जगद्गुरु परमपूज्य शांतिगिरी बाबा. असे नाही, काय सांगावं तुम्हाला, ज्यावेळेस आम्ही आखाड्यात बसलो, आमचे हरिगिरी महाराज, सगळे संत बाबाजी आले आणि आल्यानंतर आम्ही सहज निर्णय घेतला, नाही म्हणे मला गोशाळा पाहिजे आहे, किती तळमळ आहे, मला गुरुकुल बघायचं आहे, मला सर्व हे सगळ्या. म्हणलं बाबा आयुष्यभर तुम्ही खूप कष्ट केले, काशीला आश्रम झाला, पंढरपूरला झाला, नवे नवे दाही दिशामध्ये सद्गुरू जनार्दन स्वामींचं नाव तुम्ही नेलं, म्हणून दाही दिशाला तुम्ही जगद्गुरु हे मान्य जगाला झालंच पाहिजे. ते बाबाजींच्या कृपा आशीर्वादानं आमच्या सगळ्या आखाड्यानं मान्य केलं. सांगितलं हे खरंच झालं पाहिजे. ज्यावेळेस हरिगिरी बाबा महामंत्री आमचे हरी, त्यांना इतका आनंद झाला. आणि त्यानंतर आमच्या अवधेशानंद महाराज, इतके प्रेम आहे त्यांचं यांच्यावरती, ते आचार्य आहे. ज्यावेळेस जगद्गुरु झाले त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू येऊन साष्टांग दंडवत बाबाजींपुढे केला की बाबा आज तुम्ही जगद्गुरु झाला. ही सेवेचं फळ आहे, सेवेची शिदुरी आहे. आणि म्हणून आमच्या आखाड्यात नव्हे, आमच्या महाराष्ट्रात जर आखाड्यामध्ये जर पहिले जगद्गुरु झाले असेल तर परमपूज्य स्वामी शांतिगिरी महाराज झाले. हे त्यांचं म्हणजे खरं कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु तो कर्म केलं. आणि आम्हाला या ठिकाणी सत्संग नाही करायचा, प्रवचन नाही करायचं, पण एक सांगायचं आहे की जो काही आपण विश्वशांती सोहळा केला होता, आठवतो तुम्हाला सगळ्यांनी, डोळ्याचे पारणं फिटले होते, तेच दिवस आणि तोच वेळ आणि तोच काळ थोड्या दिवसात आल्याशिवाय राहणार नाही. आमचा पूर्ण परिवार एका छत्रछायेखाली येणार, तो परमपूज्य स्वामी शांतिगिरी बाबांच्या जवळ येणार, हे आम्ही मनापासून सांगतो अंतर. आणि करोडोने लोक, आता तुम्हाला सत्य सांगतो की आमचे हरिगिरीजी महाराज स्वतः येत आहे, 4 तारखेला त्यांचं येणं आहे, आगमन आहे. आम्ही 2 तारखेला वेरूळला येतोय, सर्व संत महंत पूर्ण आखाडे एका बाबांचं स्वागत करण्यासाठी, कारण राहून गेलेलं आहे, पूर्ण ते वेरूळला येत आहे.
आणि वेरूळला आपल्याला डोळ्याचं पारणं फिटल असे सर्व संत येऊन बाबांचं मोठं दिमाखात स्वागत होईल. आमच्या बाबाजींचं विशेष म्हणजे आम्ही बी स्वतः तिथं राहणार आहे. आमच्या आखाड्याचे महामंत्री हरिगिरीजी महाराज स्वतः आमंत्रण दिलं गेलं, ते पण तिथे येत आहे. आणि ते येणं म्हणजे सगळे आखाडे येणं, हरिगिरी बाबा येणं म्हणजे 13ही आखाडे तिथं येणं, हे वैशिष्ट्य आहे त्यांचं, लक्षात राहू. आणि म्हणून आम्ही पाहतो, आता इथं बाबाजी आले, 2-4 ठिकाणी कार्यक्रम करून आले असतील, काही नाही, स्वतःच्या पूजेकडे बघायचं नाही. काही फळं होते तुम्ही एवढी मांडून ठेवले राहतात, येतात आले बाबा कर पुढं जोळी, सगळे तिथं वाटून दिले. तुम्हाला वाटलं असेल आम्ही एवढे फळं ठेवले एवढे, ते स्वतःकडे काहीच नाही, फक्त जगाचं. आणि जगाच्या कल्याणात संतांची विभूती, देह कष्ट होती परोपकार. फक्त त्यांना एकच आठवतं की गुरुचं कार्य व्हावं, म्हणजे गुरुपायी ठेविता भाव आपोआप भेटेल देव. आणि त्यांची एक संज्ञा आहे, मी माझी आठवण विसरले जयाचे अंतकरण, प्रार्था तोची संन्याशी जाण निरंतर, असं माऊलींच्या म्हणण्याप्रमाणे आमचे Jagadguru Shantigiriji Maharaj आहे, हे सांगायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीशी सर्वांनी अगदी अंतकरणातून पुण्य भरारी घ्यायची आहे, पुण्य कार्य आपल्याला करायचं आहे. आता ते एवढ्या मोठ्या पदावर आहे, आता एकच आहे, आम्हाला एकच इच्छा आहे, अशी कापडाची छत्री नाही लागत जगद्गुरूला, चांदीची छत्री लागत असते, लक्षात राहू. हा, हे आसन नाही चालणार, चांदीचं आसन चालतं. जगद्गुरु म्हणजे काय तुम्ही काय पोर खेळ समजले का? आता या आसनावर नाही बसवायचं त्यांना. कुंभमेळ्यात ज्यावेळेस राहतील त्यावेळेस ती चांदीच्या आसनावर आपण सगळ्या भक्तमंडळांनी बसवलं पाहिजे. वर हात करा कमीत कमी. वा वा, धन्यवाद. चांदीची छत्री, चांदीचं आसन बाबांचं पाहिजे, कारण ते जगद्गुरु आहे. आणि अशा या महान विभूतीला, कारण बाबाजींची सेवा आम्ही केलेली, आम्ही डोळ्यांनी पाहिलेली आहे. वेरूळला पाहिलं, रात्रीचा दिवस अंगाला अशी कधी कधी अशी छिद्रे पडून गेले होते काम करता करता, आम्ही डोळ्यांनी पाहिलं. आम्ही म्हणायचो बाबा याला काहीतरी औषध लावा, नाही नाही, तर आपण पाहिलं नाही ते भस्म टाकून द्यायचे त्याच्यात, आणि पावडं स्वतःच घ्यायचे आणि यज्ञकुंडे खंदायचे. असं आजही बी आहे, ज्याने केले श्रमदान त्यास घडेल बाबाजींच्या नियमापर्यंत, जो पडेल माझ्या नेमा मी पडेल त्याच्या कामा. आज त्यांचं तंतुतंत बाबाजींचं तत्व जर पाहायचं असेल तर आमच्या परमपूज्य शांतिगिरी बाबांमध्ये बघा. आणि त्यातच आपल्याला सद्गुरू जनार्दन स्वामींचं कार्य करण्यासाठी आपल्याला जो आदर मिळत आहे, जो आज आम्हाला जे प्रेम मिळत आहे, आम्ही लहानपणापासून त्यांच्याकडे. आणि हे जे काही आम्ही संत, बरेच संत महंत त्यांच्यापासूनच पुढे आलेले आहे. आम्ही कापड्यात होतो 2-3 वर्ष, आणि 2-3 वर्ष वेरूळला होतो बाबांच्या. त्यानंतर आम्ही नाशिकला गेलो होतो शिक्षणाच्या निमित्तानं. परंतु आज मात्र तो आनंद आमच्या डोळ्यात अनुभवतो आहोत. तो आपल्याला थोड्याच दिवसात आपण अनुभवणार आहोत. आखाड्यामध्ये ज्यावेळेस कुंभमेळा येईल त्यावेळेस फार मोठी जबाबदारी आपल्या बाबाजींकडे राहणार आहे आणि ते जबाबदारीसाठी आपल्याला सर्वांना दोन हात करून सर्वांना पुढे यायचं आहे. आणि त्यावेळेस तो डोळ्यानं डोळ्या, कारण सगळीकडे कुंभमेळा भरतो 2-2 महिने, प्रयागराज 2 महिने, लयतले 1 महिने, हरिद्वार 1-2 महिने, उज्जैन 1-2 महिने असतो. आणि एकमेव नाशिक आणि आमचं त्र्यंबकेश्वर असं आहे. त्र्यंबक तिने गोदावरी मैयाने एकच सांगितलं, जर यायचं असेल तर 1 वर्ष माझ्याजवळ येऊन राहा, म्हणून 1 वर्ष आपला कुंभमेळा भरतो नाशिक त्र्यंबकेश्वरचा. त्र्यंबक राजाचा कुंभमेळा 1 वर्ष भरतो. म्हणून ओम नर्मदाय नमः अपराध नर्मदाय नमो निशी नमस्तुते नर्मदे. बाबाजींनी विदित हा मंत्र आणलेला आहे. काय विशेष आहे, नुसतं नर्मदाय म्हणायचे बाबाजी म्हणे नर्मदाय नर्मदा म्हणे इंच सर्प उतरून जायचा. आणि तीच नर्मदा आपण परिक्रमा करून आलेले, काही परिक्रमा आम्ही स्वतःही केली आणि आम्ही परिक्रमा केल्यानंतर जो हर्ष जो आनंद झाला तो आमच्या महात्माजींना झाला, ते स्वतः तिथं आले. मला खूप बरं वाटलं, त्यावेळेस खूप भरून आलं. आणि म्हणून स्वतः येऊन परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर तिथं आले. आणि आम्ही पण कुंभमेळ्यात, आम्हाला काहीच नाही, परिक्रमा चालू होती, पण काय बाबाजींनी सांगितलं की अचानक महाराजांचा फोन आला की या बाबा तुम्ही कुंभात कमीत कमी हजेरी लावली गेली पाहिजे, तुम्ही परिक्रमा थांबू नका, 2 मिनिटं होईना या. पण तिथं गेल्यानंतर बाबाजींनी काय म्हणजे हे दिले असेल की अचानक सद्बुद्धी बाबाजींच्या कृपेने जी काही मिळाली आणि ते काही बाबाजींनी करून घेतलं असेल, ती बाबाजींची इच्छा असते. आज खऱ्या अर्थानं आम्हाला आमच्या या महान गादीवरती आमचे जगद्गुरु परमपूजनीय शांतिगिरी बाबा आम्हाला दिसत आहे. हेच आमचं डोळ्याचं पारणं फिरतंय, खूप आनंदी आहे. तेच भक्तांना सुद्धा जास्त न बोलता खूप वेळ घेतला, कारण त्यांचं आशीर्वचन आपल्याला ऐकायचं आहे, अमृतवाणी त्यांची आपल्याला ऐकायची आहे. कारण ते बाबाजींजवळ 24 तास राहिलेले आहे, सावली सारखे बाबाजींजवळ काही झालं बाबाजींचं पान हलत नव्हतं. अशी बाबाजींची इतकी सेवा केलेली आहे. हो, कधी कधी आम्ही म्हणजे तुम्हाला सांगायला काही हरकत नाही, त्यावेळेस गाड्या घोड्या नव्हत्या, वेरूळून निघायची गाडी, कोणाच्याही गाडीला हात द्यायचा आणि कदाचित कुठं गाडीला स्त्रियांचं स्पर्श झालं की त्या कोलीच्या घाटातच उतरून घ्यायचं. कुठेतरी एवढा त्याग, एवढा त्याग केलेला आहे की त्या त्यागाला काहीच म्हणजे सीमाच नाही. आणि आजही तो त्याग त्यांचा आहे. आणि म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये सगळे साधू त्यांना पाहिले का असे हात जोडतात, कारण ती जनार्दन स्वामींची महान विभूती आहे. सगळे साधू हातात सर्व असे हात जोडतात, पण आपल्याला कळत नाही कोणासाठी करताय, कोणासाठी रात्रीचा दिवस करताय. म्हणून आज जास्त वेळ त्यांच्या समोर घेणं बरोबर नाहीये. आम्ही पण कथेला निघणार आहोत त्यांच्या आज्ञेनं. आणि जेव्हा जेव्हा आपल्याला आमंत्रित कारण बाबाजींचा परिवार आहे, आम्हाला एकच स्वप्न आहे की आता मात्र किलमी सगळं बाजूला ठेवा, कारण आपल्याला पूर्ण परिवार एकत्र करायचा आहे. कान्याकोपऱ्यातला परिवार, खरंच सांगतो मनापासून, एकत्र एक विचारानं आपल्याला चालायचं आहे. आणि बाबाजींचा एवढा मोठा परिवार आहे, जवळजवळ बाबाजींनी करोडो लोक व्यसनाधीन असताना त्यांना व्यसन मुक्त केलेलं आहे. तो पूर्ण परिवार बाबांना आपल्या डोळ्यापुढे आणायचा आहे आणि परत एकदा भव्य दिव्य बाबा सांगतील तो आपल्याला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करून या ठिकाणी रजा घेतोय. आता सर्वांनी विनंती आहे की आमच्या बाबाजींची अमृतवाणी, बाबाजींची अनुभूती, अनुभव, कारण आम्ही स्वतः नर्मदा माईचा अनुभव घेतला. सद्गुरू जनार्दन स्वामी तर आता सांगतीलच ते, आपल्या ओंकारेश्वराचा अनुभव सांगतीलच. नवीन स्वतः 3 ते 4 ठिकाणी प्रत्यक्ष माईचं कसं दर्शन होतं. आपण म्हणतो नमो नर्मदा माई रेवा पार्वती वल्लभ सदाशिवा. खूप सुंदर चिंतन आहे, आपल्याला बाबाजींच्या मुखातून ऐकायचं आहे. ओम नमः पार्वती पते, हर हर सद्गुरु जना
स्वामी महाराज की जय.